नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 2 एप्रिल 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता की बँक निफ्टीमध्ये आज आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. कालचं क्लोजिंग होतं ते आपण इथे बघू शकतो. कालचं याचा अर्थ आदल्या दिवशी Trading ज्या दिवशी झालं होतं त्या दिवशीचं क्लोजिंग इथे होतं. त्यानंतर ओपनिंग जे तुम्ही बघू शकता हे गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं आणि त्यानंतर लगेचच आपण आदल्या Trading डेचा जो होता तो हाय ब्रेक केला. जनरली काय होतं, खूप गॅप अप ओपन झालं आणि असा हाय ब्रेक केला की त्याच्यानंतर मार्केट साईडवेज होतं. याचं कारण असं असतं की ऑलरेडी एवढी तेजी झालेलीच आहे, त्यामुळे आता नवीन आणखीन बायर लगेच येणार नसतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात काय ठेवायची असते की आपल्याला दुसरा इंडेक्स जो आहे निफ्टी, त्यामध्ये काय होतंय ते बघायचं असतं. तर इथे तुम्ही लक्षात घेऊ शकता की पहिल्या 15 मिनिटामध्ये जी तेजी झाली, परत जर बघितलं तर पुढच्या 15 मिनिटामध्ये आपल्याला थोडंसं सेलिंग झालं, अगदी शूटिंग स्टार सारखा पॅटर्न बनला, त्याचा काही लो ब्रेक झाला नाही. त्यानंतर पुन्हा एकदा तेजी झाली, पुन्हा एकदा असं जेव्हा पहिल्या 3-4 कॅन्डलामध्ये आपल्याला लक्षात येतं की साईडवेज मुवमेंट होतीये, तर त्यानंतर आपल्याला त्या दिवशी मार्केटमध्ये फार मोठी मुवमेंट सहसा होत नाही. शक्यतो सकाळच्या सत्रात तर होत नाही, दुपारच्या सत्रात झाली तर ती गोष्ट वेगळी, पण आपल्याला त्या साईडवेज मुवमेंट होणार आहे हे पहिल्या 2-3 कॅन्डल नंतर लक्षात यायला लागतं. आता हे असं का झालं याचं दुसरं एक कारण आहे. मगाशी म्हटलं तसं निफ्टीकडे सुद्धा आपल्याला बघितलं पाहिजे. तर ही जी दुसरी कॅन्डल होती, ह्या दुसऱ्या कॅन्डलमध्ये निफ्टीनं लाईफ टाईम हाय बनवला. जनरली काय होतं, जेव्हा एखादा लाईफ टाईम हाय असतो तो ब्रेक होऊन आपण थोडंसं वर जातो, त्यानंतर बऱ्याच जणांनी ह्या ठिकाणी काय केलेलं असतं, आपल्याला प्रॉफिट बुकिंगसाठी ट्रेड्स लावून ठेवलेले असतात, कारण लाईफ टाईम हाय हे आपलं टार्गेट असतं. म्हणजे पूर्वी एकदा इथे टच केली, समजा ही लाईन आहे, पूर्वी एकदा टच केलंय, खाली आलोय आणि आता परत वर जर जातोय तर मग इथून वर जात असताना ह्या पूर्ण जर्नीमध्ये ज्यांनी ज्यांनी बाईंग केलं असेल त्यांच्यासाठी हीच लेवल टार्गेट असणार. त्यामुळे तिथे काय होतं, इथे आल्यावर थोडंसं आपल्याला प्रॉफिट बुकिंग नेहमी बघायला मिळतं. तर त्या पद्धतीनं निफ्टीमध्ये नवीन लाईफ टाईम हाय बनवल्यानंतर एक प्रॉफिट बुकिंग आपल्याला बघायला मिळालं आणि त्याच्यामुळे काय झालं की आपल्याला बँक निफ्टीमध्ये सुद्धा फार मोठी मुवमेंट मग राहिली नाही. तर अर्थात बँक निफ्टी वरच्या बाजूला टिकून राहिलं, निफ्टी थोडंसं खाली येताना सुद्धा आपल्याला बघायला मिळालंय. तर आता आपण बघणार आहोत की इथून पुढे काय होऊ शकतं. तर इथे आपण जर बघितलं तर आपल्याला ही एक पोल अँड फ्लॅग पॅटर्न सारखं झालंय, म्हणजे हा असा एक पोल बनलाय आणि त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं तर हा असा आपल्याला एक फ्लॅग बनलाय, बरोबर. तर ही पोल अँड फ्लॅग पॅटर्न आपल्याला तयार झालाय. ह्याच्यामध्ये काय होतं, तर जनरली 60% शक्यता असते की वरच्या दिशेनं ब्रेकआउट येईल, बरोबर. 30% शक्यता असते की खालच्या दिशेनं ब्रेकआउट येईल आणि 10% शक्यता असते की आपल्याला हा पोल अँड फ्लॅग पॅटर्न इथे सुद्धा कंटिन्यू होताना दिसेल. तर ह्या पद्धतीनं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर आता ह्याच्यासाठी आपण काय केलंय, ह्याच्यासाठी आपण इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व काढलेले आहेत. तुम्हाला मी स्क्रीनवर ऍडजस्ट करून ते दाखवतोय. वरच्या बाजूला आपण इथे बघू शकतो की बँक निफ्टीमध्ये वरच्या बाजूला 47,650च्या आसपास आपल्याला ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल मिळालेली आहे. खालच्या बाजूला जर बघितलं तर 47,450च्या आसपास आपल्याला ही खालची इम्पॉर्टंट लेवल मिळालेली आहे. काय होऊ शकतं, जर आता आपण इथनं वरच्या दिशेनं ब्रेकआउट केलं तर तुमच्या लक्षात येईल की साधारणपणे ह्याच आसपास आपल्याला म्हणजे 47,650च्या आसपासच सकाळी आपल्याला हाय बनलेला होता. आणि जर समजा उद्या आपण ही लेवल ब्रेक करू शकलो फ्लॅट ओपन करून, तर मग काय होईल, आपल्याला 47,650च्या वर 47,750, 47,850 आणि 47,950, थोडक्यात 48,000च्या दिशेनं मग आपल्याला बँक निफ्टीमध्ये वाटचाल होताना बघायला मिळू शकते. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. उद्या जर 47,650 ही लेवल ब्रेक झाली तर आपण 48,000च्या दिशेनं वाटचाल नक्कीच करू शकतो. मात्र काही कारणामुळे असं झालं नाही आणि इथून काय झालं, थोडंसं सेलिंग आलं, तर काय होईल, मग पुन्हा आपल्याला जी 10% शक्यता सांगितली होती की साईडवेज होण्याची शक्यता आहे ते आपल्याला बघायला मिळू शकतं. कारण काय झालंय, ह्या आसपास आपल्याला एक सपोर्ट तयार झालेला आहे. ही लेवल कोणती आहे, 47,400च्या आसपास. 47,400 ते 47,500 ही जी लेवल आहे इथे आपल्याला हा भाग आपल्यासाठी आता सपोर्ट झोन आहे. तर त्याच्यामुळे होणार काय की जोपर्यंत आपण इथून वर आहोत तोपर्यंत हा एरिया सपोर्ट म्हणून काम करणार. इथून सुद्धा जर समजा ब्रेक झालं तर आपल्याला थोडंसं 47,450ची लेवल आहे, आपल्याला इंडिकेशन मिळेल, अलर्ट मिळेल, पण आपल्याला 47,400च्या खाली जात नाही आणि टिकत नाही तोपर्यंत थोडंसं सावध राहायला लागणार आहे. तसं झालं तर मग 47,350, 47,250 आणि 47,150 या लेवल आपल्याला मग बघायला मिळू शकतात. अर्थात त्याच्यासाठी आपल्याला थोडा वेळ साईडवेज होऊन मग जर आपल्याला ब्रेकडाऊन झालं तरच मग अशा पद्धतीनं खालच्या लेवल बघायला मिळतील. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीमध्ये उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आता आपण बघणार आहोत उद्या ज्या इंडेक्समध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे त्या इंडेक्समध्येच म्हणजे फिन निफ्टीमध्ये उद्या कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते. फिन निफ्टीमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर अगदी बँक निफ्टी प्रमाणेच आपल्याला अगदी पोल अँड फ्लॅग पॅटर्नच इथे दिसतोय आणि ह्या पोल अँड फ्लॅग पॅटर्नमध्ये सुद्धा हळूहळू आपल्याला काय लक्षात येईल, मी तुम्हाला थोडंसं झूम लेवल व्यवस्थित ऍडजस्ट करून दाखवतो. पोल अँड फ्लॅग पॅटर्नमध्ये सुद्धा तुमच्या लक्षात येईल की इथे आपल्याला डब्ल्यू पॅटर्न सारखे पॅटर्न बनायला खाली सुरुवात झाली होती आणि त्याचं ब्रेकआउट येत होतं. इथे बघा या पद्धतीनं आपल्याला इथे पण असं म्हणजे ह्या डबल डब्ल्यू पॅटर्न आहे, म्हणजे पहिला हा लो आहे, त्याच्यानंतर हा लो आहे, त्याच्यावर थोडासा हा लो आहे आणि मग ह्या आसपास साधारणपणे एकदा ब्रेकआउट झालेला आहे आणि पुन्हा शेवट मार्केट क्लोजिंग असल्यामुळे पुन्हा एकदा सेलिंग दिसतंय. उद्या वरच्या बाजूला आपल्याला काय लक्षात ठेवायचं, ही इम्पॉर्टंट लेवल आहे. ही लेवल कोणती आहे, ही लेवल आपल्याला इथे दिसते 21,225 ची. खालच्या बाजूला आपल्याला कुठली लेवल आहे, तर खालच्या बाजूला ही लेवल आहे 21,150 ची. आता ह्या ज्या दोन लेवल आहेत, उद्या जर समजा पोल अँड फ्लॅग पॅटर्नचा ब्रेकआउट आपल्याला पाहिजे असेल तर 21,225च्या वर आपल्याला ब्रेकआउट आलं पाहिजे. तसं झालं तर 21,275, 21,325 आणि 21,375 अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. मात्र जर खालच्या दिशेनं ब्रेकआउट झालं आणि खालच्या दिशेनं येत असेल तर काय होऊ शकतं, मग ही लेवल आपल्याला सपोर्ट म्हणून काम करेल 21,150 ची. आणि ती लेवल जर तुटली, तुम्ही बघू शकता या लेवलच्या आसपास अनेक वेळाला सपोर्ट आज घेतलेला आहे, तर जर ही लेवल तुटली तर मग 21,100, 21,050 आणि 21,000 पर्यंत आपल्याला फिन निफ्टी खाली येताना देखील बघायला मिळू शकतं. तर हे झालं बँक निफ्टी आणि फिन निफ्टीमध्ये उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आता आपण बघणार आहोत उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्या दोन इंडेक्समध्ये आपल्याला चार्ट काय सांगायचा प्रयत्न करतोय. तर इथे मी तुम्हाला निफ्टीचा चार्ट काढलेला आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि तुम्ही देखील उद्यासाठी अशा लेवल्स सेट करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला हा चार्ट इथे दिसतोय. तर हा झाला निफ्टीचा चार्ट. निफ्टीमध्ये लाईफ टाईम हाय बनल्यानंतर थोडंसं सेलिंग कंटिन्यू होताना आपल्याला दिसतंय. मात्र हा सुद्धा पोल अँड फ्लॅग पॅटर्नच आहे. जर ह्याच्यावर ब्रेकआउट आलं तर उद्या निफ्टी सुद्धा नवीन लाईफ टाईम हाय बनवू शकतो.
तर हे झाला निफ्टीचा चार्ट. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स जो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्याचा चार्ट मी तुम्हाला दाखवतो. निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये मात्र आपल्याला इतर सर्व इंडेक्सपेक्षा वेगळं म्हणजे आपल्याला एक तेजीचं कंटिन्युएशन होताना आपल्याला बघायला मिळालं. याचा सुद्धा चार्ट तुम्हाला इथे दिसतोय, तुम्ही पाहिजे तर याचाही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. हे झालं आपल्याला इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी पुन्हा एकदा चार्टवर येतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. झूम लेवल थोडं ऍडजस्ट करून घेतो आणि तुमच्यासाठी जे काही स्टॉक काढलेले आहेत तर ते स्टॉक एकत्र करून तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण स्टॉक एकत्र करूया. सगळ्यात पहिला जो स्टॉक आपण इथे बघणार आहोत त्या स्टॉकचं नाव आहे NMDC. तुम्हाला कदाचित आठवत असेल, जे नियमित सदस्य आहेत त्यांनाही आठवत असेल की NMDC हा माझ्या Portfolio मधला स्टॉक आहे आणि ह्याच्यामध्ये आपण ज्यावेळेला एम पॅटर्न बनला होता त्यावेळेलाच मी तुम्हाला हा स्टॉक ह्याच्यासाठी दिलेला होता, आपल्याला एम पॅटर्नच्या अभ्यासासाठी दिलेला होता की इथपर्यंत खाली आलं, परत इथपर्यंत वर जाऊन इथपर्यंत जेव्हा खाली आलं होतं ह्याच वेळेला आपण हा स्टॉक घेतलेला होता. जर इथून ब्रेकडाऊन झालं तर आपण बघितलेलं होतं, मी थोडंसं तुम्हाला लेवल दिसतील सगळ्या अशा पद्धतीने दाखवायचा प्रयत्न करतोय. खालचं टार्गेट इथे का दिलं होतं तर ह्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर इथे आपल्याला काय होता, पूर्वी सपोर्ट घेतलेला होता, त्याच आसपास इथे सपोर्ट घेऊन आता आपल्याला डब्ल्यू पॅटर्न बनवतोय. म्हणजे वरनं आपल्याला इथे एम पॅटर्न बनवला होता, आता खालच्या बाजूला आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे सेलिंग झालं, इथे तेजी झाली, इथपर्यंत परत सेलिंग होऊन आता डब्ल्यू पॅटर्न बनवतोय. म्हणजे वर एम पॅटर्न बनवल्यामुळे सेलिंग आलं होतं, खाली डब्ल्यू पॅटर्न बनवतोय आणि त्याचा ब्रेकआउट दिलेला आहे, त्यामुळे आता तेजी होऊ शकते. वर जात असताना आपल्याला 209 210च्या आसपास हा डब्ल्यू पॅटर्नची नेकलाईन आहे, ही जर ब्रेक झालेली आहे. वर जात असताना आपल्याला आता येणाऱ्या काळामध्ये एका दिवसातच येईल असं नाही, पण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हे पहिलं टार्गेट आहे 221 रुपयाचं आणि 227 रुपयाचं आपल्याला हे दुसरं टार्गेट असणार आहे, ज्याच्या दिशेनं NMDC चा स्टॉक वाटचाल करू शकतो. तर हा झाला पहिला स्टॉक ज्याचं नाव आहे NMDC. दुसरा स्टॉक आहे Max Financial Services. Max Financial Services मध्ये आपल्याला मी तुम्हाला हा सुद्धा स्टॉक ब्रेकआउट झाल्यानंतर सांगितलेला होता. बरेच दिवस ह्या लेवलला आपल्याला माहिती आहे की रेझिस्टन्स घेतला जात होता. फायनली आपल्याला 3 वर्किंग डेज पूर्वी ब्रेकआउट आला. त्यानंतर आपण बघितलं तर लेवल टेस्ट करायला हा स्टॉक खालच्या दिशेनं गेला. म्हणजे आपलं हे काय असतं, प्रोसेस काय असते, ब्रेकआउट येऊ द्यायचा, एक हाय बनवू द्यायचा, त्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली येऊ द्यायचा आणि परत वर जात असताना एन पॅटर्न बनवला, तर मग आपल्याला इथे ब्रेकआउट झाल्यानंतर, म्हणजे खरा ब्रेकआउट आपला इथे आहे ह्या लेवलला, पण आपल्याला तो कन्फर्म कधी होतो, ह्या लेवलला कन्फर्म होतो. तर त्या पद्धतीनं आता इथे स्ट्रक्चर तयार होतंय, ब्रेकआउट आलाय, लेवल टेस्टिंगला खाली येऊन गेलंय आणि आज अखेर आपल्याला काय झालंय, पुन्हा तेजी चालू झालेली आहे. त्यामुळे हा जो हाय बनलाय, हा हाय जर आपल्याला ब्रेकआउट झाला 1027च्या आसपास, 1027 रुपये 50 पैशाच्या आसपास तो जर ब्रेकआउट झाला तर मग ह्या स्टॉकमध्ये आणखीन तेजी होऊ शकते, 1050च्या दिशेनं हा स्टॉक जाऊ शकतो. हा झाला दुसरा स्टॉक, ज्या स्टॉकचं नाव आहे Max Financial Services Limited, MFSL. आपण आता तिसरा स्टॉक बघणार आहे, ज्या स्टॉकचं नाव आहे बर्जर पेंट्स. बर्जर पेंट्समध्ये आपल्याला मागचे सलग काही दिवस जर तुम्ही बघितलं तर 1 2 3 4 5 6 दिवस आपल्याला सलग एक तेजी होताना दिसत होती आणि आज अचानक आपल्याला काय झालं, एक इनसाइड कॅन्डल बनलेली दिसतेय. अशा वेळेला काय होऊ शकतं, मूळचा ट्रेंड डाऊन ट्रेंड होता, पहिला बाउन्स आला, याच्यामध्ये आपण काही बाय करत नाही आणि आता इनसाइड कॅन्डल बनली आहे, ती सुद्धा बेरिश आहे. जर समजा आजचा लो उद्या ब्रेक झाला तर कदाचित हे सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, कारण ओरिजिनल ट्रेंड डाऊन ट्रेंड होता, बाउन्स आलाय, 50%च्या आसपास वरनं आपल्याला रिव्हर्सल मिळतंय आणि अशा वेळेला जर इथून खाली जात असेल तर आपल्याला आजचा लो तुटला तर मग खाली येत असताना आपल्याला 555 545 ही टार्गेट येणाऱ्या काही दिवसामध्ये पुन्हा आपण टेस्ट करताना बघायला मिळू शकतात. तर ह्या पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, जर उद्या हा हाय ब्रेक झाला तर ते सुद्धा लक्षात ठेवा, हा हाय ब्रेक झाला तरी सुद्धा इनसाइड कॅन्डलचं ब्रेकआउट मिळेल आणि अशा वेळेला आपल्याला वरच्या दिशेनं एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. हा जो हाय बनला होता हा पुन्हा आपण रिटेस्ट सुद्धा करू शकतो. त्यामुळे आता ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल बर्जर पेंटमध्ये त्या दिशेनं आपल्याला मोठी मुवमेंट आता बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव पुन्हा सांगतोय, बर्जर पेंट. पुढे जाऊया आपण. पुढचा स्टॉक जो आहे हा आहे JSW Energy. JSW Energy मध्ये सुद्धा तुमच्या लक्षात येईल बघा, बरेच दिवस ह्या दोन लेवल आपल्याला रेझिस्टन्स लेवल म्हणून काम करत होत्या. तर तुमच्या लक्षात आलं असेल की इथनं फायनली आपल्याला एक ब्रेकआउट मिळाला होता. लेवल टेस्ट करायला आपण खाली आलोय आणि हे खाली येत असताना आपण काय केलंय, बेरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार केलेला आहे. हा थोडासा आपल्याला काय आहे, रिस्की पॅटर्न आहे. आदल्या दिवशीचा जो हाय आहे तो सुद्धा आपण ब्रेक केला, आदल्या दिवशीचा जो लो आहे तो ब्रेक करून खाली क्लोजिंग दिलंय. उद्या जर इथून पुन्हा खाली जायला लागलो तर मग ह्या लेवल आपल्याला पुन्हा एकदा रेझिस्टन्स म्हणूनच काम करतील आणि इथून आपल्याला 514 वरनं खाली जायला लागलो तर अगदी आपण 500 ही लेवल सुद्धा पुन्हा आपल्याला येताना बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे JSW Energy Limited. तर हे झाले आपल्याला 4 इंडेक्स बरोबरच 4 स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर पहिली गोष्ट करायची ती म्हणजे लाईक करा आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट करा ती म्हणजे चांगल्या चांगल्या कमेंट करा. हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.